ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद, पाचव्या स्कंदातील अध्याय 11वा. 11व्या अध्यायामध्ये आपण राजा रहुगणाला भरताचा उपदेश पाहणार आहोत. तर जड भरत म्हणाला, राजा तू अज्ञानी असून सुद्धा पंडिताप्रमाणे वर वर पाहता तर्क वितर्कयुक्त गोष्टी बोलत आहेस, म्हणून श्रेष्ठ ज्ञानी लोकात गुणी तुझी गणना होऊ शकत नाही. या व्यवहाराला तत्वज्ञानी पुरुष तत्वविचाराच्या वेळी सत्यरूपाने स्वीकारित नाहीत. हे राजा, लौकिक व्यवहारांप्रमाणे वैदिक व्यवहार सुद्धा सत्य नाहीत, कारण वेदवाक्ये सुद्धा मुख्यतः गृहस्थांना उचित अशा यज्ञविधींच्या विस्तारानेच व्यापलेली आहेत. रागद्वेषादी दोषांनी विरहित विशुद्ध तत्वज्ञानाची पूर्ण अभिव्यक्ती खरे पाहता त्यात सुद्धा झालेली नाही. गृहस्थाला उचित अशा यज्ञादी कर्मांनी प्राप्त होणारे स्वर्गादी सुख ज्यांना स्वप्नाप्रमाणे त्याज्य वाटत नाही, त्यांना तत्वज्ञान समजावून सांगण्यास साक्षात उपनिषद वाक्ये सुद्धा समर्थ नाहीत. जोपर्यंत मनुष्याचे मन सत्व, रज किंवा तमोगुणांच्या अधीन असते तोपर्यंत तो कोणतेही बंधन न पाळता त्याच्या ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांनी शुभाशुभ कर्मे करीत राहतो. हे मन वासनामयी, विषयासक्त, गुणांनी प्रेरित, विकारी आणि पंचमहाभूते व इंद्रिये या 16 कलांमध्ये प्रमुख आहे. हेच निरनिराळ्या नावांनी देव, मनुष्य इत्यादी रूपे धारण करून शरीररूप उपाधींच्या भेदाने जीवाचे श्रेष्ठत्व किंवा कनिष्ठत्व याला कारणीभूत होते. हेच मायेचे आवरण असलेले मन संचारचक्रामध्ये गुंतवणारे आहे. हेच देहाच्या अभिमानी असलेल्या जीवाशी संधान बांधून त्याला कालक्रमाने प्राप्त केलेल्या तीव्र सुख दुःख किंवा आणि या व्यतिरिक्त मोहरूप अशा फलांची प्राप्ती करून देते. जोपर्यंत हे मन असते तोपर्यंत जागेपणाचे आणि स्वप्नावस्थेतील व्यवहार प्रकाशित होऊन ते जीवाला दिसतात. म्हणून पंडित मनालाच या त्रिगुणमय अधम संसाराचे आणि गुणातील परमोत्कृष्ट मोक्षपदाचे कारण आहे असे सांगतात. विषयासक्त मन जीवाला संसार संकटात टाकते. तेच विषयहीन झाल्यावर त्याला शांतिमय मोक्षपद प्राप्त करून देते. जसे तुपाने भिजलेली वात खाणाऱ्या दिव्यातून दूर असलेली काजळी निघते आणि जेव्हा तूप संपते तेव्हा नाहीशी होते आणि नंतर ती आपले कारण असलेल्या अग्नितत्वामध्ये विलीन होते. त्याचप्रमाणे विषय आणि कर्मामध्ये आसक्त झालेले मन निरनिराळ्या वृत्तींचा आश्रय घेऊन राहते आणि त्यातून मुक्त झाल्यावर ते आपल्या तत्वामध्ये विलीन होते. हे वीरवरा, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि 1 अहंकार या 11 मनाच्या वृत्ती आहेत. तसेच 5 प्रकारची कर्मे, 5 तन्मात्रा आणि 1 शरीर हे 11 त्याचे आधारभूत विषय समजले जातात. गंध, रूप, स्पर्श, रस आणि शब्द हे 5 ज्ञानेंद्रियांचे विषय होत. मलत्याग, संभोग, जाणे येणे, भाषण आणि देणे घेणे इत्यादी क्रिया हे 5 कर्मेंद्रियांचे विषय आहेत. तसेच हे माझे आहे.
असे मानणे हा अहंकाराचा विषय आहे. काही लोक अहंकाराला मनाची 12वी वृत्ती आणि त्याचा आश्रय असणाऱ्याला शरीराचा 12वा विषय मानतात. मनाच्या या 11 वृत्ती विषय, स्वभाव, अहंकार, कर्म आणि काल यामुळे शेकडो, हजारो आणि कोट्यावधी भेदांमध्ये व्यक्त होतात. परंतु आत्म्याच्या सत्तेमुळेच याचे अस्तित्व आहे. स्वतःमुळे किंवा एकमेकात मिसळल्यामुळे नाही. मन ही जीवाची मायेने निर्माण केलेली उपाधी आहे. हे विशेषतः संसार बंधनात टाकणाऱ्या अशुद्ध कर्मातच प्रवृत्त होऊन राहते. याच्या यावरील वृत्ती प्रवाह रूपाने नित्यच असतात. जागेपणी आणि स्वप्नावस्थेत त्या प्रकट होतात आणि सुषुप्तीमध्ये झाकलेल्या राहतात. या दोन्ही अवस्थांमध्ये विशुद्ध चिन्मात्र असणारा क्षेत्रज्ञ मनाच्या या वृत्तींना साक्षी रूपाने पाहत राहतो. हा क्षेत्रज्ञ परमात्मा सर्व व्यापक जगताचे अधिकारण, परिपूर्ण प्रत्यक्ष स्वयंप्रकाश अजन्मा, ब्रह्मदेवाचाही नियामक आणि आपल्या अधीन असणाऱ्या मायेच्या द्वारा सर्वांच्या अंतःकरणात राहून जीवांना प्रेरित करणारा सर्व भूतांचा आश्रयरूप असा भगवान वासुदेव आहे. जसा वायू सर्व स्थावर जंगम प्राण्यांमध्ये प्राणरूपाने प्रविष्ट होऊन त्यांना प्रेरणा देतो, त्याचप्रमाणे तो परमेश्वर भगवान वासुदेव सर्व साक्षी आत्म्या रूपाने या संपूर्ण प्रपंचात ओतप्रोत भरलेला आहे. जोपर्यंत मनुष्य ज्ञानोदयाच्या योगाने या मायेचा निरास करून सर्वांची आसक्ती सोडून आणि काम क्रोधादी 6 शत्रूंना जिंकून आत्मतत्व जाणून घेत नाही आणि जोपर्यंत तो आत्म्याच्या उपाधिरूप मनाला संसार दुःखाचे कारण समजत नाही तोपर्यंत तो या लोकी असाच भटकत राहतो. कारण त्याचे चित्त त्याचा शोक, मोह, रोग, राग, लोभ, वैर इत्यादी संस्कार तसेच ममता यांची वाढ करीत राहते. हे मनच तुझा मोठा बलवान शत्रू आहे. तू त्याची उपेक्षा केलीस तर त्याची शक्ती आणखीन वाढते. जरी तो शत्रू संपूर्णपणे मिथ्या आहे तरीसुद्धा त्याने तुझ्या आत्मस्वरूपाला आच्छादित करून ठेवले आहे. म्हणूनच तू स्वतः श्रीगुरु आणि श्रीहरींच्या चरणांच्या उपासनेच्या अस्त्राने त्याला मारून टाक. अध्याय 11वा समाप्त.